आपल्या खळ्यावर ही कोण आली बरं आणि काय चाललंय यांचं? चला आपण जाऊन बघूयात काय करताय. हां, गवत काढताय आणि कशासाठी गवत काढताय विचारू. भैया किधर गया? भैया आया की नाही? आया आया. तुझ्या बायकोची झाली का डिलिव्हरी? अजून नाही? कधी?
घर पे तो उधर
नाही नाही म्हणजे आता कधी होईल?
अभी लास्ट महीना चल रहा समझ लो.
हा, गावाला गेले होते का तुम्ही?
हाँ.
आपलं काय तुम्ही एक नाही वावर अ, सोंगलं ते हे न गवत काढलं इकडचं, का बरं नाही काढलं हे?
हाँ, इधर को.
हे इकडचं सोयाबीनचं तिथं नाही गवत काढलं तुम्ही?
हाँ, इधर बाद में काट काट के मैं चले गए उनको बोल के लाड़ी को उधर भी होगा.
आम्हालाच काढावं लागलं.
हाँ.
आणि गावावरून कधी आले तुम्ही?
क्या हाँ क्या
गाव से का कब आए?
आ, दस बारह दिन हो गए.
और बाकी के लोग कहाँ हैं?
उधर सोयाबीन सोंग रहे नहीं उधर.
हाँ, अच्छा.
हम्म,
हिंदी में भी सॉन्ग भी के बोलते हैं?
हाँ, हिंदी में.
सोंग रहे हिंदी में.
हाँ, हिंदी में क्या हमारा उधर तो हिंदी में तो काटने बोलता वो, लेकिन इधर तुम्हारा भाषा में सुन.
अच्छा. <laughs> सोंग रे सोंग रे. अय्या काय रे भैया, तू एक भैया, भैयाला लय राग येतो बरं का ह्या भैयाला, है की नाही भैया? तुझे गुस्सा ज्यादा आता है ना? गुस्सा ज्यादा आता है ना? नाही. हे जे आहेत ना आता आपलं सोयाबीनचं, सोयाबीन आणून टाकायची आहे. आता आपण इथं फवारलं होतं, मी आणि काकांनी फवारलेलं होतं इथं. मी इथून सगळं फवारून घेतलेलं होतं. आता ते वाळलेलं आहे. हे एवढा जो भाग आहे ना तो वाळलेला आहे, पण आता हा इथपर्यंत आता ही गाडी इथं उभी राहील ना, म्हणजे ह्या दृष्टीने आता हे गवत सगळं साफ करून घ्यायचं, हे खळं तयार करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि मागच्या वर्षी जवळजवळ ते खळं आठ दिवस चालू होतं, पण त्या आठ दिवसाचे मी अगदी दहा मिनटाचे का बारा मिनटाचा एक व्हिडिओ बनवलेला आहे. त्याच्यात खळं बनवण्याचे चार टप्पे कोणकोणते, तर तो व्हिडिओ जरूर पहा, म्हणजे तुम्हाला कळून येईल. आता मी काही हे प्रत्येक वेळेस म्हणजे आता असं नाही काढणार चार टप्पे कोणते हे कोणते, मी आता सरळ दिवसभराचं काय चालू आहे हे दाखवू राहिलेले. पण तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर मी कम्युनिटी पोस्टला ह्यापूर्वीच टाकलेला आहे व्लॉग, आणि आणि नाही तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर चला, यांचं काम चालू आहे आणि इकडे याचं काम चालू आहे. आणि बाकीचे जे आहेत ना यांची टोळी, टोळी का बरं म्हणतात की संगमंग जे काम करतात ना असे दहा पंधरा माणसं ठरवलेले ते, आणि मग त्याच ठिकाणी इकडे जाणार तिकडे जाणार, याला ही टोळी म्हणतात, कामाची टोळी, कामाची लोकं. तर ते त्याच्यातले काही लोक जे आहेत ना ते दुसरीकडे काम करू राहिले, सोंगू राहिलेले आहे. आणि हे दोघं जण आता साफ करताय हे गवत.
सगळं एवढं फवारलं, हे इकडचं एवढं नव्हतं, हे वाढलं आत्ता, म्हणजे अभी बड गया वो. <laughs> काय म्हणतो काय म्हणतो? अच्छा, हे करावंच लागतं भैया, बरं का. हे तुम्हाला बघायचं ना माझा व्हिडिओ बघा, मागच्या वर्षी जवळजवळ आठ दिन वो लोग कर रहे थे खड़, जो जिसने लिया था हमारा, उसने बनाया देता सुबह उठ के ये सब दो चार दिवस दो चार दिन लगे. फिर वो गाय का क्या बोलते हैं शेण, वो लाके, मराठीतच बोलते ना ते, ते सगळं <laughs> असं सगळीकडं असं ला हे पस म्हणजे असं काय म्हणते सारवलं होतं. चला, त्यांना माहिती आहे ते खळं काय, तरी मी सांगितलं. कालचे खूप मोदक पडले माझे, जे दोन तीन खाल्ले, दोन तीन तसेच ठेवले, आईला पण दिले होते. आणि रात्री पाऊस पण सुरू झाला होता. असं आहे. कसे झाले ते ग मोदक, आवडले का नाही?
अजून खाल्लेच नाही.
बया अजून खाल्ले नाही ग मी पार, म्हणजे मला आहे ना आता नऊ वाजता चंद्रोदय होता, मग ती पूजा वगैरे करता सव्वा नऊ झाले, मग यांना मग साडेनऊ वाजता घेऊन आले ते, म्हणजे तो प्रसाद दाखवावा लागतो. आणि मग त्याच्यामुळे काय मग यांचं जेवण पण झाले होते, हे झोपायच्या तयारीत होते. <laughs> जो
झोपलोच होतो.
झोपली होती अक्का, अक्का झोपली होती, काका जागे होते, बातम्या पाहत होते. आणि मग काय मग त्यांनी खाल्लेच नाही. पण मी म्हटलं नको, सकाळी म्हणाल काय तू सकाळी म्हणशील की काय तुला संपले नाही म्हणून घेऊन आली का काय. तो प्रसाद होता.
नाही नाही, लक्षात नाही माझं खायचं.
आज काय भाजी बनवणार आहे?
उसळ हरभरा.
हां का. आता ते सारण उरलंय त्याच्या मोदकाचं, एवढे अकरा मोदक केले मी, पण त्याचं सारण उरलंय. आता त्या मोदकाचं काय करावं काय करावं असं चालू आहे. तर मला असं वाटू राहिलं ते सारण तळणीचे मोदक तयार करून करावा, काय ग, आहे की नाही, छान होईल ना.
हं.
तर आत्ता मी बनवते तळणीचे मोदकासारखे मोदक, आणि त्याच्यामध्ये ते सारण भरून देईन. खोब आपलं ओलं खोबरं तर आहेच आहे, फक्त साखरेऐवजी गूळ आहे याच्यामध्ये. चला मी आज पुन्हा मोदक बनवून राहिली, कारण सारण राहिलेलं हे एवढं. आणि म्हटलं मग आता मोदक तांदळाच्या याचं नाही करायचं, तर आपल्या गव्हाच्या पिठातून तळणीचे मोदक बनवून घ्या. पीठ पण मळून ठेवलं मी, इकडं कढई लगेच ठेवून दिलेली आहे आणि लगेच आता करून घेते टपकन. आता जेवढे मोदक झाले तेवढे तळून घेते मी.
आता सारण उरलंय तसंच खाण्यापेक्षा असं काहीतरी वेगळं केलं तर म्हटलं तळणीचे मोदक पण होऊ शकतात ना. फक्त काय यामध्ये ओलं खोबरं आणि गूळ आहे आणि आपण तळणीचे मोदक साधारण त्याच्यामध्ये काय करतो. हे झाले आणि हे काकांना त्यांना देऊन येते मी. चला आता मी माझं पण करून घेतलेलं आहे आणि आता घेते तळून. हे किती मस्त कळ्या पाडल्या की नाही, छान अशा कळ्या पडलेल्या आहे. तर हे मी तुम्हाला दाखवेन कधीतरी कशा पाडते मी कळ्या वगैरे. आणि हे मोदक एकसारखे दिसत आहे, म्हणजे एक भरभरून टाकलेलं आहे मी हे सारण, तरी एवढं उरलेलं आहे. तर हे अजून टिकेल, मग हे आता संध्याकाळी बनवन. असं असं वर वर सोडलं ना किती छान कळीदार दिसत आहे. आता तळणीच्या मोदकामध्ये आपण काय साधारण टाकतो, साखर म्हणजे पिठी साखर आणि सुकं खोबरं. आणि म्हटलं की अशा पद्धतीचं करून बा ओलं खोबरं आणि गुळाचं. तसं मागच्या वर्षी मी बनवले होते बरं का आपल्या गणपतीच्या गावात, म्हणजे गावातला जो गणपती त्याला. पण काय झालं, खूप उशिरा, तोपर्यंत गणपती बाप्पा बसलेच नव्हते. मी पहिल्याच दिवशी घेऊन गेली होती. आणि चला आता हे झाले, काढून घेते मी. गव्हाच्या पिठाचे मोदक बनवले, कालचं सारण आहे आपलं. आणि कालच्या सारखंच मी त्याला असं थोडंसं तूप टाकते आणि मस्त गरम गरम खायला. बछड्या कुठं आहे, कुठं आहे? हे आपले फुलं किती भारी दिसत आहे उमललेली ही आणि ही बघा, त्याचबरोबर इकडची पण. अरे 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 हे चुकलं माझं, हे पिवळेच आहे, तर हे मला इकडं लावावं लागणार आहे. आणि पिवळी पण बघा हे. आणि अजून एक मांजर आहे, हा बोका आहे, हे कधीच जवळ येत नाही, पण माझा बछड्या माझ्या नेहमीच जवळ राहायचा. अगदी मी त्याला घ्यायची हातात, कुरवळायची. तसे हे अजिबात येत नाही, लांबून लांबूनच असतात, अगदी भीतातच हे म्हणा. ए टॉम, चला आता हे इथपर्यंत त्यांनी साफ केलंय, म्हणजे आपण तर ऑलरेडी आधी मारलेलंच होतं, फक्त आता ते गवत कडेचं अगदी चौकोनी रूपात करून घेऊ राहिले, कारण ह्या साईडला आहेत ना, इकडं सोयाबीन बसणार आहे, इकडून काढणार आहे आणि सोयाबीन पडल इथं असे.
तसं तर खळं भल्लं मोठं गोल असतं, पण आपल्याला हे चौकोनी, कारण आता आपल्याला कागदच टाकायचं आहे. आणि इकडं काकांचं हे चालू आहे, काकाही मदतीला आले. ही लाकडं ठेवली मी आपल्याला चुलीवर काहीतरी करायला, आणि बाकीची लाकडं आहेत ती विकलेली आहे. आता ही इकडं आणून टाकले. चला आता हे बरंचसं गवत काढून झालेलं आहे, अजून बरंच आहे. तणनाशक मारलं म्हणून बरं झालं आहे की नाही भैया?
हाँ.
नाही तर सगळं काढावं लागलं असतं. खाना खाया. किती वाजता करतो स्वयंपाक?
सुबह.
इतक्या लवकर सकाळी?
हम्म.
हम्म.
मग आपलं कधी सारवायचं?
क्या क्या?
हा, कधी सारायचंच नाही आता.
नाही सारायचं काका, शेण नाही ना?
कागद टाकायला
हा ना, नाही तर इथं सगळं असं छान सारून घेतलं असतं.
आता हा कागद टाकून द्या. ज्या वेळेला येईल ना तो ट्रॅक्टर, त्यावेळेला खाली कागद टाकायचा. हा, तो सब बडा कागद आहे, डबल करने का. आणि नया कागद लाया है घरी, वो बहुत बड़ा है वो.
त्याला मराठी कळते काका?
समझ में आ गया.
हम्म समझ, थोडी थोडी समजते.
समझ आया.
हा काका, हे सोयाबीनवर टाकू नका बरं का, हे काटे उसको काटे नहीं, उसमें वो फट जाएगा ना.
घे रे बाळा, झाडून घे. काय ते तू पोकळ लाकड कशाला नेले का? पोकळ लाकड
हा पोकळ नाही, आंब्याची ती.
काय आंब्याचे पोकळ काय उपयोग आहे त्याचा?
नाही नाही, झाडणार आहे का तू?
विनाकारण
तू झाडणार आहे? काका काढत होते.
दे ठेवून दे, जाऊ दे, हे राहू दे, राहू दे ना.
मला तिथून हाक मारतो तू. अय्यो, आता काय करायचं? उतर. हे एक हा टॉम, याला टॉम नाव दिलं आणि त्याचीच बहीण जेरी. काय झालं होतं, एक मांजर होती, त्या मांजराने दोन पिल्लांना इथं जन्म दिला आणि वर राहत होते बरं का. सगळी घाण करायची ते पिल्लं, सगळे हे करायचे. आणि मला मी उन्हाळ्यामध्ये जाऊन बसायची तिथं आणि मला पण त्या पिल्लांची खूप मजा वाटायची. नंतर मला वाटलं ही घेऊन जाईन मांजर, पण कसलं काय. मग त्या मांजरीने असं शिकवलं, आमच्या जवळ यायचं पण नाही आणि इथून निघायचं पण नाही असं. ह्या टॉमला पाहून मला बछड्याची खूप आठवण इतकी इतकी आठवण येते ना, बस खूप. मी आत्तासुद्धा आहे ना आता काकांनी आणलेला बाजार एका याच्यामध्ये मस्त भरून घेते. आज रविवार आहे आणि रविवारचा बाजार आणलेला आहे. काका गेले होते पण मी झोपलेली होती. मला बछड्याचं आहे ना कारली, वांगी, भोपळा खूप आठवण येत होती. माझ मला आहे ना तो सोडतच नव्हता. त्याच्यामुळे ना मला आहे ना असं त्याच्याशिवाय आहे ना असं म्हणजे दोन चार दिवस झाले असं करमतच नाही. असं वाटतं की इकडून येईन, आत्ताच येईन, उद्याच येईन किंवा येईल ह्या आशेने. आणि दोन दिवस तुम्ही बघितलं असं सकाळ सकाळी माझे डोळे तुम्ही सुजलेले. मी ना रात्री म्हणजे जवळजवळ अकरा वाजेपर्यंत दोनदा रडलेली आहे. आणि असं कसं म्हणजे मला राग पण त्याचा येतो की इतका जीव लावला, इतका जीव लावलाय आणि हा कसा सोडून गेला मला. कुठे असेल, काय खात असेल, काय करत असेल, असा हा सारखा सारखा विचार येतो मला. आणि असं वाटतं की तो आता पुन्हा कधी येणारच नाही आहे हे पण वाटतं. आणि कधी कधी वाटतं की आज ना उद्या तो म्याव म्याव करत येईल. आणि खरंच म्हणजे आपण एवढा जीव लावलेला असतो आणि हा कसा काय एवढा निघून गेला. पण असं वाटायला लागलं आहे की हा नसेलच, म्हणजे हा जिवंतच नसेल. कोणाच्या वाघाच्या तोंडी गेला असेल किंवा कुत्र्याच्या तोंडी गेला असेल, बिबट्याच्या तोंडी गेला असेल, काही सांगता येत नाही. कारण कसं आहे, एक रानबोका पण मी इथं पाहिलेला होता आणि त्यामुळं आणि पुन्हा मग विचार येतो नाही नाही असेल हा जिवंत. रानबोका एवढा मोठा पिल्लू खाऊ शकत नाही, ते अगदी छोटे छोटे खातात. मी बऱ्याचदा पाहिले ते दहा बारा दिवसाची अशी उचलून घेऊन जातात. पण हे पण हा बराच मोठा झालेला आहे. मग असेच निष्कर्ष काढायचे आणि आपलेच निष्कर्ष पुन्हा खोडायचे, असं काही ते चालतं. पण बछड्याचं आठवण काही कमी होत नाही आहे. असो, जिथं असेल सुखरूप असो, हीच प्रार्थना. आणि आता माझं सगळं हा किराणा बाजार आहे हा सर्व आता मी फ्रीजमध्ये ठेवून देते, कारण मला आहे ना खूप होतो हेच. आणि त्याच्यामुळं मग आहे ना दोन चारच भाज्या मी सांगितलेल्या होत्या.
हे काय शेंगा पडल्या अजून.
तिकडं आपलं साफसूफ करून झालं. यावेळेस काही शेणाने सारवलं नाही, कारण काय यंदा आपण कागदच अंथरणार आहे. आणि शेणाने सारून खळं कसं तयार केलं मी कालच कम्युनिटी पोस्टला व्हिडिओ लिंक शेअर केलेली, जरूर बघा. आणि पावसाला सुरुवात झाली बघा जोरदार.
आता हे सोंगायचं पण आहे आणि नेऊन ठेवायचं आहे. आणि पाऊस पण सुरू आहे. काय करावा, रोज पाऊस येतोय, रोज पाऊस येतोय, काय करावा. चला मग, अजून मला व्हिडिओ एडिट करायचा आहे. मग अजून मला व्हिडिओ एडिट करायचा आहे, अजून लाईट नाही आहे घरात. चला मग, आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला जरूर कमेंट करा. भेटूया आपण अशाच नवनवीन व्लॉगमध्ये. Bye bye. मी पावसाचा आनंद घेते. हो, जोरदार. चला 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 चला, ठेवून द्या गळलेल्या जागी. आणि एवढा जोर भरलेला आहे की आता पाणी सुद्धा वाहू लागलेलं आहे. पावसाला पाहून चहा ठेवलेला आहे आणि इकडं मी भेंडी चिरायला घेतलेली आहे, कारण रात्रीची लाईट नाही आहे. माझा पूर्ण व्लॉग पाहिल्याबद्दल त्यांचे धन्यवाद. आणि आवडल्यास लाईक करा आणि कमेंटही करा. आणि जो कोणी नवीन आले असेल त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.